सो पळूया किती हाडटा ते आवी एक्सायटेड आसा दिनेश किती हाडटा कारण की हांव काय वचना तेका लागून ताका सांगलें तुम्ही घेवन येया पळोवया किती हाडटा ते तू बोटी सारखं त्याचे फेरी बोटी सारखं आवाज येतात गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक माय मोगाचं योगकार बरे आयज असा कपलेश्वरीची जत्रा माका काय का वसपा मिळपा ना गेलो जाल्यार वसू शकता तो आणि आता पहिले नी तुम्ही ती बोट काल कालपासून जत्रा स्टार्ट झाली नी दिनेशान काल जत्रेसून ती हाडली बोट सो <laughs> so, प्रिनेश एन्जॉय करता ती बोट पळून हे मटार हडलेले सो आज हा चित्ता मटार मटरची भाजी करू हांवें एक वाटी मटार आणि दोन बटाटे रफली चॉप केलेले ले घातलेले असा आता हे आम्ही शिजून घेऊया तर गेले जेवण ऑलमोस्ट जात आय आम्नी मटार बटाटची ग्रेवी टाईप करता म्हटलं त्या तसे कित्या तर आता जातले आमचे किती दाळ करता म्हणून म्हणून सांचे सुद्धा किती लागून आम्ही ग्रेवी टाईप करता म्हटलं चढ उरतली आणि रातचे किती करपा नाका ग्रेवी आणि रोटी खावपा जाता सो येस तुमकां दिनेशान काल साय काढून घेतली ग्रेव्ही ग्रेवी फ्रेश क्रीम म्हणून काय फ्रीज उघडत दोन झाले सुटयो हो। टेबल स्पून असा एक टेबल स्पून चाट मसाला दोन टेबल स्पून भाजलेले कुटलेले जिरे एक टेबल स्पून कोथमिरी पिठ म्हटलं धणेपूड एक टेबलस्पून लाल तिखट अर्धी टीस्पून काश्मीरी चिली पावडर हळद हाफ टीस्पून हे सगळे मसाले असा ह्याच्यात दोन चमचे उदक घालून हावे ही पेस्ट कशी तयार केली असा आणि हंगा मटार आणि बटाट दोन बटाट रफली चॉप केलेले हे शिजवून घेतलेले असा हा हंगा हा कुंडलं घेतलेले असा ह्याच्यात दोन चमचे तेल घातलेले असा दहा बारा करविलाची पानं घातलेली असा त्याचबरोबर हिंग घालतचे अंदाजे तुमच्या एक चमचा जिरे घालपाचे त्याचबरोबर दोन चमचे आले लसूण पेस्ट घालपाची आता हे सगळे सोटे करून घे आता आम्ही तयार केली जी पेस्ट असा पण मसाल्याची ती घालूया आणि त्याच्यात इल्ले उदक घालपाचे चवीनुसार मीठ घालपाचे आता हे सगळे एकजीव करून हो मसाला बऱ्यापैकी भाजून घेऊ सर हा तेल सुटलेले असा मसाल्याक आता आम्ही कांदो घालूया सर्वात पहिली तो सोटे करून घेऊया मातसो आता आम्ही टोमॅटो घालूया आणि तो मऊ जवसर आमका भाजून घेऊ तर हंगा शिजयले मटार आणि बटाट घालूया आम्ही आणि हे सर्वात पहिली एक जीव करूया आणि त्याच्या उपरांच्यात एक चमचा इतके गरम मसालो घालूया आणि तोही सॉटे करून घेऊया आता आम्ही तेच मटारचे जे, जे उदक आशिले पण ते घालूया कारण की आमक ग्रेवी जाय आता हे सगळे एकजीव करूया आणि हंग माझ्याकडे दोन चमच्या इतकी साय अशीली दुधाची जी आम्ही फ्रेश क्रीम म्हणून यूज करू शकता बरी दाट अशीली तेका लागून आता ही हे सगळे एकजीव करूया आमी आता मी ह्याच्यात थोडीशी कसुरी मेथी घालूया आणि आता हे सगळे एकजीव करून एक बरी उकळ काढूया हा आमची मटार बटाटची ग्रेव्ही तयार असा ही रेसिपी तुमका कशी दिसली कमेंटात नक्की सांगा आणि तुमगेर ट्राय करून नक्की पया आता नी रात झाली असा आणि आत्ता जाऊ जेवण बनवून आले जोवचे आता आता जेवतले आणि दिनेश प्रिनेश हे सगळे परत जत्रेक गेले बरे काल किती हळले त्यांनी ते इतले ते खास नशिले ते किती दाखितले पण आज किती म्हाका त्यांना सांगले म्हाका किती तरी आडा कारण so, की मला काय मेळना सो पळोवया किती हाडटा ते हाव एक्सायटेड आसा दिनेश किती हाडा हाडलो तेका पयशे किचन हाडलो ताका किचन चलयांचे हे घेवन आयलो आयलं असले तरी गाडी हाडली आणि माका पया किती हाडले गो हड सगळे दिनेशाची चॉईस छान हा जे काय हा भरपूर हालेत आणि ही घेऊन आयलो मी काय ओवरऑल जे किं ह ते बरे आशिले ना म्हणपा जायना कारण की त्या लोकांक खरे सांगू हां विचारलं इतके कांातलेशे तुम्ही हाडले जर ते म्हणता कळना आणि खडा ते कळना त्यानं जे आम्हाला बरे दिसले ते आम्ही घेतले आणि सोपनी आणि त्याच्यात प्रिनेशान सुद्धा चॉईस केलेले असा सो मला खूप बरे दिसले हाडले यादीन त्यांनी यादीन जाऊन म्हाका हाडले सो खूप वडले दिसता सो so, असं आशिल् आईचा दीस आईचा ब्लॉग आय होप तुम्हाला आवडला असतो व्हिडिओ आवडलो जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू